हॅलो फ्रेंड्स, Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोरिंगा थालीपीठ बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. रेसिपी अगदी सोपी आहे. अगदी 20 मिनिटात हे थालीपीठ बनवून तयार होतात. एकदा जर तुम्ही हे थालीपीठ बनवले तर तुम्हाला वारंवार थालीपीठ बनवण्याची इच्छा होईल. अतिशय टेस्टी असे हे मोरिंगापासून थालीपीठ होतात. तर यासाठी मी मोरिंगा घेतलेला आहे. तर बघू शकता हे याला सहजनची पानंसुद्धा म्हणतात किंवा मुंगण्याची पानंसुद्धा म्हणतात. हे अगदी ताजे पानं मी झाडाची तोडून आणलेले आहे. या पानांमध्ये भरपूर प्रोटीन, आयरन, कॅल्शियम असते. तर यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी मी इथे मोरिंगाची पानं घेतलेली आहे बघा. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, लौकी आणि गाजर घेतलेला आहे, अर्धा चम्मच हळद, अद्रक किसून घेतलेला आहे, 1 चम्मच ओवा, चवीनुसार मीठ आणि पाणी लागणार आहे. तर इथे आपण भाज्या आपल्या आवडीप्रमाणे ॲड करू शकतो. तर इथे मी फक्त लौकी आणि गाजरच घेतलेलं आहे. मस्त हेल्दी आणि टेस्टी असे हे थालीपीठ होतात. तर ही लौकी आणि गाजर छान स्वच्छ पाण्याने धुवून याची साल काढून घेतलेली आहे. आता हे आपण ग्रेट करून घेऊ. भरपूर व्हिटॅमिन युक्त असे हे थालीपीठ होणार आहे. या मोरिंगामध्ये भरपूर व्हिटॅमिन्स आहेत. ज्यांची ब्लड शुगर वाढलेलं असते त्यांनासुद्धा खूप फायदेशीर आहे हे मोरिंगा. त्याचबरोबर ज्यांचं BP वाढलेलं असते त्यांनासुद्धा मोरिंगा खूप फायदेशीर ठरते. तर बघू शकता इथे मी लौकी आणि गाजराचं किस करून घेतलेला आहे. तर इथे मी मिक्सरमध्ये 5-6 हिरवी मिरचीसुद्धा जाडसर बारीक करून घेतलेली आहे. तर आता एक बाउल घेऊ, बाउलमध्ये हे सर्व साहित्य टाकून देऊ. तर इथे मी सर्वात आधी लौकीचं किस आणि गाजराचं किस करून घेतले, हे सुद्धा टाकून देऊ. बेसन पीठ घालू. अगदी कमी साहित्यामध्ये मस्त टेस्टी असे हे हेल्दी थालीपीठ होतात. आता याच बाउलमध्ये आपण हे मोरिंगासुद्धा टाकून देऊ. ज्यांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं असते त्यांनासुद्धा मोरिंगापासून खूप फायदे मिळतात. तर बघा इथे मी हे मोरिंगाचे पानं टाकून देत आहे. त्याचबरोबर ज्यांना लिव्हरचा त्रास असतो त्यांनासुद्धा हे मोरिंगाची पानं खूप फायदेशीर ठरते. तर इथे मी बारीक करून घेतलेली मिरचीचं वाटण होतं ते सुद्धा टाकून दिलेलं आहे. अद्रक बारीक केलेलं होतं, अद्रकसुद्धा टाकलेलं आहे. ओवा, हळद हे सर्व मिश्रण आपण इथे टाकून देऊ. सोबतच तांदळाचं पीठसुद्धा घालू.
आणि चवीनुसार मीठ घालू. खूप जास्त इथे साहित्यसुद्धा लागत नाही आणि खायलासुद्धा खूप मस्त वाटतात. शिवाय आपल्याला आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असे थालीपीठ आहे. नक्की तुम्ही करून बघा. वेळसुद्धा खूप जास्त लागत नाही. मुलांना टिफिनवर देऊ शकतो, ऑफिसमध्ये आपण हे थालीपीठ नेऊ शकतो. टोमॅटो सॉससोबत किंवा लोणच्यासोबत खूप छान वाटतात हे थालीपीठ. अधूनमधून काहीतरी वेगळं म्हणून हे थालीपीठ आपण नक्की नक्की तुम्ही करून बघा, खूप मस्त वाटतात. तर इथे आता हे मिश्रण आहे ना भिजवून घेऊ. तर इथे मी पाणी एका वेळेस खूप जास्त पाणी टाकत नाही, अगदी थोडं थोडं करून आपण हे पाणी टाकू आणि हे मिश्रण थोडं सैलसरच असं भिजवायचं आहे, जेणेकरून आपण तव्यावर टाकू तर अगदी हे थालीपीठ छान पसरायला पाहिजे, एवढं आपल्याला हे पातळ करायचं आहे. तर इथे आपलं हे मिश्रण छान तयार झालेलं आहे. आता गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. तवा छान कडकडीत गरम करायचा आहे. मस्त गरम झाला तवा तरच आपल्याला इथे छान तेल लावून घेऊ. तवा इथे छान गरम झालेला आहे. आता यावर आपण हे थालीपीठ छान पसरवून देऊ. जोपर्यंत तवा व्यवस्थित छान गरम होत नाही तोपर्यंत आपल्याला हे थालीपीठ इथे पसरवायचं नाही. जर तवा गरम झाला नाही आणि थालीपीठ टाकलं तर आपलं हे थालीपीठ आणि तव्याला चिपकून राहील, त्यामुळे तवा शक्यतो छान गरमच करून घ्यायचा. तर बघा मस्त असं पातळ मी छान हे थालीपीठ पसरवून घेत आहे. तर 2 मिनिटानंतर आपण हे आता दुसऱ्या साईडनी पलटवून घेऊ. तर बघा अगदी सहज आपलं हे थालीपीठ निघालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. बघा आता मी छान कडेला तेल टाकत आहे आणि मस्त हे आपलं टेस्टी असं थालीपीठ तयार झालेलं आहे. बघा किती मस्त दिसायला सुद्धा खूप छान दिसते, खायला सुद्धा खूप टेस्टी वाटते. तर त्याचप्रमाणे आपण दुसरा थालीपीठसुद्धा टाकून देऊ. अगदी पटापट हे थालीपीठ होतात. भरपूर बेनिफिट्स मिळतात या मोरिंगापासून आपल्याला. अगदी हेल्दी असे हे थालीपीठ आहे. यामध्ये आपण काही भाज्या म्हणजे लौकी आणि गाजरसुद्धा ॲड केलेले आहे, त्याचीसुद्धा आपल्याला या थालीपीठमधून छान बेनिफिट्स मिळणार आहे. अगदी टेस्टी आणि मस्त असे न खाणाऱ्या व्यक्तीसुद्धा खाईल इतके छान टेस्टी असे हे थालीपीठ होतात. तर बघा हा दुसरा थालीपीठसुद्धा अगदी सहज निघाला आहे. अगदी पटापट हे थालीपीठ होतात. आता इथे आपले हे थालीपीठ तयार झालेले आहे. बघा रंग किती मस्त दिसत आहे. तर आपलं आता हे थालीपीठ आपण सर्व करू.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.